किल्ले नळदुर्ग हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला. नळदुर्ग हा महाराष्ट्रातील भुईकोट किल्ल्यांमधील सर्वात मोठा किल्ला. याची तटबंदी जवळजवळ 3 किलोमीटरवर पसरलेली आहे. या तटबंदीत 114 बुरुज आहेत. महाराष्ट्राचे गिरिदुर्ग, जलदुर्गाबरोबरच अनेक महत्त्वाचे असे वैशिष्ट्यपूर्ण भुईदुर्ग किंवा भुईकोट किल्ले आहेत. या भुईकोटांमधील सर्वात महत्त्वाचा किल्ला म्हणजे नळदुर्ग होय. स्थानिक लोक नळदुर्गाचा इतिहास नळ राजा व दमयंती राणीपर्यंत नेऊन पोहोचवितात. हा किल्ला कल्याणीच्या चालुक्य राजाच्या ताब्यात होता. पुढे तो बहमनी सुलतानाच्या ताब्यामध्ये होता. बहमनी राजाचे शलके उडाली व त्यातून ज्या शाह्या निर्माण झाल्या त्यामधील विजापूरच्या आदिलशाही त्यांनी कब्जा मिळवला. पुढे औरंगजेब या मुघल बादशहाने नळदुर्ग जिंकला आणि त्याची जबाबदारी.